नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात तारतम्य, मी शिवाजी जवरे. तर आज आपण एक असा वेगळा विषय घेऊया की मध्यंतरी एका कुठल्या तरी वाहिनीवर मी एक एक शो बघितला. त्या एकूण अंकाचा, त्या एकूण एडिशनचा सूर असा होता की कर्नाटक सरकारनं जो दलितांसाठीचा, म्हणजे हिंदूंमधील मागास जातींच्या संबंधी विकासासाठी जो एक निधी असतो, त्या निधी, आता त्या आकडेवारीत आपण काही पडण्यास अर्थ नाही आहे, किंवा तो चौदा हजार कोटी होते की तेरा हजार कोटी होते असं काहीतरी ती राशी होती. तर त्या राशीतून त्यांनी नकळतपणे, म्हणजे त्यातला जो निधी आहे तो निधी त्यांनी दुसरीकडेच वळवला. दुसरीकडे वळवला म्हणजे उदाहरणार्थ निवासाकडे आणि अन्य अशा कुठल्या योजनांकडे की ज्या योजनांमध्ये अन्य सर्वच लोकांना त्याचा लाभ होतो. तर विशेषतः काही निधी तर म्हणे जाणीवपूर्वक मुस्लिम समाजासाठी वळवला असं पण त्याच्यामध्ये होतं. असो, आपण असं समजूया की त्यांनी दलितांचा निधी अन्य योजनांकडे वळवला आणि त्या ठिकाणी कर्नाटक प्रदेश जे भिन्न भिन्न पक्षाचे प्रवक्ते तिथे आले होते, तिथे खरंच तो काँग्रेसचा जो प्रवक्ता आला होता तो अगदी गडबडून गेला होता. त्याला ते त्यांनी आपले काहीतरी सारवासारव केली होती किंवा मग त्या योजनेत दलितांना घरं मिळाली नाही का, किंवा त्या योजनेत दलितांना रेशन मिळालं नाही का, किंवा त्या योजनेमध्ये अमुक अमुक. अरे पण ज्या योजनेमध्ये तुम्ही दलितांना काही लाभ मिळाले असं म्हणता, ती योजना सर्वांसाठीच होती. तो पैसा किंवा ते लाभ दलितांच्या हक्काचेच होते, पण त्यांच्या विशेष अनुशेष भरपाईसाठी जी निधी तुम्ही लोकांनी निवडणुकीत केलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी वळवणं हा त्यांच्यावर अन्याय नाही आहे का? जेव्हा ठोकपणे तो जो संचलनकर्ता होता त्यांनी जेव्हा त्याला सांगितलं की तुम्ही अशा प्रकारे या बोटावरची थुंकी त्या बोटावर लावण्याचा प्रयत्न करू नका, जी गोष्ट विशेष करून ज्या समाजासाठी होती त्या समाजाच्या वाट्याचा पैसा तुम्ही अन्यत्र वळवला हे चुकीचं आहे आणि त्याला काही ते सांगता आलं नाही. परंतु मित्र हो, काँग्रेस पक्षाच्या पुढाऱ्यांनी अशा प्रकारे दलित जाती जमातीच्या विकासासाठी विशेषपणे निर्धारित केलेला निधी किंवा काढून ठेवलेला पैसा हा अन्यत्र वापरणे किंवा एकूणच त्यांच्या ध्येय धोरणामध्ये दलितांना केवळ चुचकारून, मुस्लिमांना केवळ चुचकारून त्यांच्या विकासाच्या ऐवजी अन्य भलत्याच गोष्टी करणे, त्यांना भावनिक. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी केवळ नॅरेटिव्ह वापरला, संविधान बदलणार, आरक्षण नष्ट होणार, आरक्षण काढून टाकणार, आणि त्याला काही फारशी मला असं वाटतं की मोठी संख्या बळी पडली नाही. खरी बळी पडले लोक केवळ म्हणजे मला असं वाटतं की त्या भारतीय जनता पक्षाची जी काही हानी झाली असेल ती त्या झोपलेल्या किंवा उदासीन मतदारामुळेच झालेली आहे. कारण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वोटिंग करणारी जी काही कोणती जे जो एक वर्ग असतो तो वर्ग हिरिरीने वोटिंग करतो. कारण मानवी स्वभावच असा आहे की तो प्रेम करताना भलेही हात आखळे, पण द्वेष करताना तो अत्यंत टोकाचा द्वेष करत असतो, क्रोध करताना तो टोकाचा क्रोध करत असतो. हा मानवी स्वभाव आहे आणि त्याचाच तो परिणाम आहे की भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत ते विरोधक अत्यंत हिरिरीने वोटिंग करत असतात, अत्यंत हिरिरीने मतदान करत असतात. पण मात्र भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणाचा किंवा एकूण भाजप म्हटल्यापेक्षा जे राष्ट्रवादी, मानवतावादी किंवा लोकतंत्रवादी ज्या शक्ती आहेत त्यांच्या समर्थन करणारे लोक एवढे काही होऊन जाते, माझ्या एकट्याने काय होणार. मागे त्याच्यावर आपण एक व्हिडिओ केला होता सियालकोट जिल्ह्यासंबंधी, तुम्ही तो ऐकले असेल. तर अशाच प्रकारे ही खोड काँग्रेसची ही अत्यंत जुनी खोड आहे, म्हणजे स्वातंत्र्यानंतर नाही, स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची. तुम्हाला एक एकच त्याचा एक किस्सा सांगतो आणि हा विषय इथे आपण संपवूया. स्वामी श्रद्धानंद हे स्वामी दयानंद सरस्वतीचे शिष्य होते आणि ते काँग्रेसचे सदस्य होते. ते काँग्रेसमध्ये राहून गांधीजींकडून पैसे मिळवून दलित वस्त्यांमध्येच ते राहायचे, दलित वस्त्यांमध्येच जेवण खावण करायचे, त्यांच्यामध्येच राहायचे, त्यांचंच प्रबोधन करायचे. स्वच्छता काय, जे काही गांधीजीचं होतं की ग्रामसफाई आणि अस्पृश्यता निवारण वगैरे, त्यात स्वामी श्रद्धानंद काम करायचे. स्वामी श्रद्धानंद एकेकाळी निरीश्वरवादी होते, परंतु स्वामी दयानंद सरस्वतींच्या उपदेशाने आणि त्यांच्या म्हणजे त्यांचे जे प्रवचन वगैरे ऐकून त्यांना नंतर कळलं की ईश्वरवादी, ते नंतर ईश्वरवादी झाले. म्हणजे कळलं ईश्वर आहे वगैरे असं आपण म्हणू शकत नाही, कारण आपणच निश्चित सांगू शकत नाही, मात्र ते ईश्वरवादी झाले. तर स्वामी श्र स्वामी श्रद्धानंदांनी जे काम चालवलं होतं काँग्रेसच्या पैशांवरती, काँग्रेसला पैसा उद्योगपतींकडून मिळायचा. गांधीजींच्या पायाशी लोक राशीच्या राशी आणून ठेवायचे आणि मग त्या पैशाचं वितरण होताना काँग्रेसमध्ये मुस्लिमही होते. त्या मुस्लिमांच्या मुस्लिम पुढाऱ्यांच्या डोळ्यात ते इतकं यायचं की ये, ये दलितों पे अगर खर्चा हो गया तो दलितों को कन्वर्ट कैसे करेंगे? कारण हिंदू धर्मातच राहून जर त्यांचा विकास होत असेल तर ते कशाला त्यांना त्यांना कोणतं प्रलोभन देणार? मग त्यांना प्रलोभन दिलं गेलं पाहिजे, त्यांना वळवलं गेलं पाहिजे. म्हणजे त्यांची हिंदू धर्मात आणखी आणखी गळचेपी झाली पाहिजे, ते आणखी आणखी म्हणजे त्याचं दमकोंडी झाली पाहिजे. म्हणजे त्यांना सांगतात की देखो इधर आओगे तो मजा करो. आणि अशा प्रकारे तत्कालीन मुस्लिम पुढाऱ्यांनी गांधीजीवर दबाव आणून तो जो पैसा स्वामी श्रद्धानंदांना मिळत होता तो त्यांनी कपात केला तो अगदी व्यवस्थितपणे. एवढंच नाही तर एका अब्दुल रशीद नावाच्या एका किंवा कदाचित नाव पण मला असं आठवतं की माझं बरोबर माझी जर स्मरणशक्ती नीट असेल तर नाव तेच आहे. शेवटी त्या माणसाने स्वामी श्रद्धानंदांचा भेटायला येणारा एक आगंतुक पाहुणा म्हणून जाऊन त्यांची हत्या करून टाकली. गांधीजींनी त्यावेळेस उद्गार काढले होते की हे होणारच होतं, मला माहीत होतं की असं काहीतरी होईलच म्हणून. म्हणजे गांधीजींना माहीत होतं की जो माणूस दलितोद्धाराचं कार्य करेल तो माणूस मुस्लिमांना शत्रूसारखा वाटतो. कारण हिंदूंमधून ज्या जाती, ज्या जमाती, जे गट, जे समूह आपण धर्मांतरित करण्यासाठी ज्या प्रकारची अनुकूलता राहिली पाहिजे ती अनुकूलता निराकृत करणारे जे स्वामी श्रद्धानंदांच्या सारखे लोक होते ते लोक म्हणजे त्यांच्या मार्गातील अडथळा होता. प्रत्यक्ष स्वामी श्रद्धानंदांबद्दल मी बरंच बाकीचं काही वाचन केलं आहे, परंतु एका आर्यसमाजी माणसाकडून मला असं कळलं की स्वतः बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा असं म्हटलं आहे की स्वामी श्रद्धानंदांचं काम हे दलितोद्धाराचं काम उल्लेखनीय असं होतं म्हणून. तर अशा प्रकारे काँग्रेसवरती स्वातंत्र्यपूर्व काळापासून, स्वातंत्र्य मिळताना आणि स्वातंत्र्य काळात आणि आजही एका विशिष्ट वर्गाचा असा दबाव आहे की त्या दबावामुळे त्यांना दलितांचा निधी किंवा दलितांच्या सुधारणेसंबंधीचं काम नको आहे. आणि गेल्या दहा वर्षाच्या या काळामध्ये निवास योजना म्हणा किंवा त्या ते मला वाटते दरडोई पाच किलो धान्य किंवा रेशन देण्याची जी योजना म्हणा किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या की ज्याच्यामुळे जे अतिमागास वर्गातील सगळे सगळेच धर्माचे जातीचे जे लोक इकडे भारतीय जनता पक्षाकडे वळायला लागले होते. मला वाटते त्यावरती काँग्रेसनं खूप चांगल्या प्रकारे, आता तो प्रचार त्यांचा छद्मी असो, फसवा असो, काही असो, त्यांनी फार चांगल्या प्रकारे त्यातून लोकांना वळवण्यात आलेलं आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे त्या अशा प्रो भाजप विचार करणाऱ्या किंवा भाजपच्या दिशेने अनुकूलतेनं बघणाऱ्या लोकांना फार नसलं तरी आंशिकरित्या तरी त्या लोकांना वळवलेलं आहे. विषय आजचा एवढाच होता की काँग्रेस ही नेहमी करताच दलितांचा निधी त्यांना त्यांच्या राजकीय सोयीसाठी जिकडे नेणं आवश्यक आहे तिकडे नेण्याच्या प्रवृत्तीचा तो पक्ष आहे, ही गोष्ट निश्चित आहे. धन्यवाद. यानंतर पुढचा विषय कधीतरी तेव्हा आपण पुन्हा भेटू. नमस्कार.